सर, आमची ही परिस्थिती बघा. हे झाडं म्हणजे लहान लेकरापेक्षा जास्त जीव लावलेला आहे आम्ही यांना. दहा वर्षाचा बगीचा होता, ह्या वर्षी पाणी टाकून टाकून नाकी नऊ आले, पाणी भेटाना. सुकना धरणातून पाणी आणू लागलोय. दोन हजार रुपये टँकरना पाणी टाकलं, परिस्थिती नाही राहिली.
गावातील मुख्य पीक ही मोसंबी आहे आणि ते पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्याचे फार हाल चाललेले आहे.
पंचवीस रुपये लिटर दूधचा दुधाचा भाव आहे आणि प पंचवीस बावीस रुपयाला बिसलेरीची बाटली पाण्याची. मग पाणी महाग म्हणा का दूध महाग म्हणा, आमच्या शेतकऱ्याच्या पोराला पोरी सुद्धा देईना साहेब कोणी. काय म्हणते शेतीमध्ये यायलाच खायला नाही ते पोरीला काय खाऊ घालते. आणि ते
बँकेवाले सांगते का बाबा तुम्ही पीक कर्ज भरून टाका. अशा आमची परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. फाशी घ्यावं का काय घ्यावं याचंच काही शेतकऱ्याला काही समजत नाही. मोसम.
मराठवाड्यात सध्या पाण्याच्या कमतरतेमुळे हाहाकार माजलेला आहे आणि त्यातच शेतकऱ्यांचे सुद्धा खूप हाल होत आहे. सर्वसामान्यांना पिण्यासाठी पाणी नाही, या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी सुद्धा पाणी उरलेलं नाही आहे. पाचोड एकोड या गावातील एका शेतकऱ्याने चार ते पाच लाख रुपये खर्चून एक विहीर बांधली. त्या विहिरीला पाणी नाही, मात्र ही नवीन विहीर असल्यामुळे तिला क्युरिंग करावे लागते. त्याच्यासाठी क्युरिंगसाठी त्यांना दोन हजार रुपयाचे टँकर मागवावे लागत आहे. आपण बघू शकता ही कोरडी विहीर. पीक विमा, शेतकऱ्यांना दुधावर मिळणारा पाच रुपयाचे अनुदान किंवा बँकेहून येणारे कर्जाचे फोन, या सर्व गोष्टीवर आम्ही शेतकऱ्यांशी केलेली ही बातचीत, त्यांच्या समस्यांचा घेतलेला हा मागोवा, घेतलेला हा आढावा आपण बघूया आमच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हे झाडं म्हणजे लहान लेकरापेक्षा जास्त जीव लावलेला आहे आम्ही यांना. दहा वर्षाचा बगीचा होता, ह्या वर्षी पाणी टाकून टाकून नाकी नऊ आले, पाणी भेटाना. सुकना धरणातून पाणी आणू लागलोय. दोन हजार रुपये टँकरना पाणी टाकलं, परिस्थिती नाही राहिली. तिकडं मुला मुलांचं शिक्षण करावं का जनावरांना चारा घ्यावं का जनावरांना पाणी पाजावं, आम्हाला सुद्धा पाणी विकत घ्यावं लागतंय. हे त्या असं वैताग वैताग आम्ही पूर्ण झाड काढून टाकलेले आहे आता. मग परिस्थिती नाही, लोकांचं कर्ज झाले, बँका कर्ज देईना आम्हाला, शेतकरी शेतकऱ्याकडे सरकार आमच्याकडे लक्ष देईना, अधिकारी कोण येईना. पीक विम्याचा तर पैसेच नाही आहे. पीक विमा म्हणलं आम्ही अधिकाऱ्याकडे गेलो का अधिकारी सांगतात का आम्ही इलेक्शनच्या कामात व्यस्त आहे. ते इलेक्शन करू लागले, पण इकडे शेतकऱ्याची फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आमची. इतकी बेकार बिकट परिस्थिती आमची. सांगा कोणाला आम्हाला मायबाप कोण आहे आता हेच समजा ना, असं झाली आमची परिस्थिती आता. तोंडाशी आलेला घास आमचं म्हणजे महत्त्वाचं उत्पन्न हेच मोसंबीच होती. हे बघा तुम्ही एवढे फळं आलेले, आता हे दिवाळीच्या टायमाला आम्हाला यांचे पैसे भेटले असते.
आता एक रुपया पण नाही.
गावातील मुख्य पीक ही मोसंबी आहे आणि ते पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्याचे फार हाल चाललेले आहे. सुकना डॅममधून दोन हजार रुपये टँकरने पाणी आणून जवळपास पंचवीस तीस टक्केच बागा वाचलेल्या आहे, बाकीच्या सर्व बागा काढावं लागलेल्या आहे, पाण्याअभावी काढावं लागलेलं आहे. आणि याचं कोणत्याही अधिकाऱ्याचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. आज आतापर्यंत बागा किती निघल्या, काय निघल्या, याचा काही मोबदला शेतकऱ्याला दिला पाहिजे का? शेतकरी किती अडचणीत आहे, याच्याशी काही संबंध नाही. कोणी अधिकारी शेतकऱ्याकडे आलेले नाही.
शेतकरी आता मी समजा पाच सात वर्षापासून मोबाईल वापरतोय.
हा.
पाच सात वर्षापासून मोबाईल वापरताना माझ्याच्यानंच ते ई पीक पाणीमध्ये डाउनलोड होत नाही ते. तर आता हे शेतकरी आमचे चुलते, हे हे बंधू, ते आजोबा तिकडं, हे हे काय करावं, हे ना कसं ई पा ई पीक पाणीचं करावं.
येतं का मोबाईल चालवता येतं तुम्हाला?
नाही नाही, मोबाईल नाही चालत.
नाही येत.
नाही, मोबाईल नाही चालत.
हा.
सरकार म्हणतं ई पीक पाणी केली, ई पीक पेरी टाकले तुम्ही त्यावेळेस तुम्हाला अनुदान. ई पीक पेरी टाकायला कमीत कमी त्या तलाठी यायला पाहिजे, त्यांना फोनवर काढून घ्यावं. ते आम्हाला समजा ओ टी पी टाका आला का तो टाका, तो काढा आणि ह्यो टाका, त्यावर ते पण पडून जातो.
विम्याचं बी तक्रारी ते ऑनलाईन तक्रारी केलं तेच विमा आला. ज्यांनी शेतकऱ्याला काही येत नाही त्याने केलंच नाही, मी त्याला त्याची माहितीच नाही, तर ते शेतकऱ्याला विमा आलेलाच नाही. आणि आमच्या संभाजीनगरमध्ये मोजके मंडळी का त्यालाच विमा भेटलेला आहे. आणि संभाजीनगर तालुका गंभीर दुष्काळामध्ये त्यांनी सरसकट विमा द्यायला पाहिजे आणि सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे. अशी परिस्थिती बिकट झालेली आहे.
तर आमच्या संभाजीनगर तालुक्याची परिस्थिती अशीच आहे.
याच्यावर शासनाने
आमचा संभाजीनगर तालुका आहे ना, हा दोन ठिकाणी विभागलेला आहे. अर्धा गेला फुलंब्री मतदारसंघात, अर्धा गेला पैठण मतदारसंघात. दोन्ही लोकप्रतिनिधी आमच्याकडे पाहत नाही. अधिकाऱ्याला इकाड्याचा फोन ते म्हणते नाही, तिकाड्याला फोन केला, तिकाड्याला फोन हे म्हणते इकाड्याला फोन, कोणाचाच कोणाला मिळ नाही. काय प- करून ठेवलं द्याय ना, काय नाही, काही समजत नाही आम्हाला. एवढं बेजार केलं द्याय ना. अधिकारी तर कोणाचाच ऐकत नाही, शेतकऱ्याला तर काही मोजीतच नाही कोणी. इथून तहसीलला औरंगाबादला जायचं म्हणल्यावर तिथं साहेब भेटत नाही. तिथून या घरी शे दोनशे रुपये खर्च होऊन जातो. घरी आलं तर ही शेतीची ही अशी परिस्थिती, माझ्या शेतकऱ्याची जीव लागणच पुढं. आता मी माझ्या म्हणूनच नाही सांगत, प्रत्येक शेतकरी तीच बात आहे. आता आमच्या गावामध्ये, आता आमचं पाचोड गाव बरं का माझं पाचोड वरती एकोवडी, खाली चितेगाव, पांढरे, दांडे, या आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे, शेतकऱ्याची जास्तीत जास्त जमीन तीन एकर, तीन एकर म्हणजे लई बस झाली त्याला. एखादा जर पाच एकर वाला असला ते झाला गावचा पाटील. आता तीन एकर मध्ये काही होत नाही, पाच एकर मध्ये काही होत नाही. आधी माझी दोन एकर मोसंबीची बाग होती, आता बघितली तुम्ही काढलेली. आता हेच मेन साधन होतं माझं. आता हेच जर गेलं आता मुलांचं शिक्षण चालू आहे. आता याला अगोदर आतापर्यंत पाणी दोन महिन्यापासून पाणी टाकलं टँकर आणून सुकना धरणातून, तरी ती झाडच दम धरीना. टँकरचं पाणी किती उचललं येतं, पाच हजार लिटरचं टँकर आहे, त्याच्या दोन हजार रुपये टँकर येते. हप्त्यामध्ये याला सात आठ टँकर टाकावं लागते, एवढंच काहीच होईना. आणि जास्त पैसे बी नाही. मुलाचं शिक्षण चालू आहे, आम्ही एक राहिलो अडणी, आमचे शिक्षण नाही झाले त्याच्यामुळे आम्हाला पर्याय नाही याच्याशिवाय दुसरा. गावड्या पाळल्या त्या गावड्याला चारा नाही, म्हणजे शेतात या वर्षी पाऊस नाही झाला तर चाऱ्याचं उत्पन्न नाही राहिलं. त्याचा आमचा चारा मक्का कडूळ घास असलं मग आमचं जोडधंदा म्हणून त्याच्यावर धकत मुलाचा शिक्षणाचा, त्याचं पेट्रोल पाण्याचा खर्च, काही फी गी आणि बगीच्याचे त्याचे पैसे आले का आम्ही आपले ते मुलाचे भरीत राहतो, कॉलेजचे भरफी, काही कपडे लत्ते दिवाळी. अहो या वर्षी अशी परिस्थिती आम्हाला खायला सुद्धा दाणे नाही. आज काय सांगू तुम्हाला. आणि एकटं माझ्यासाठीच नाही, पूर्ण या शेतकरी तीन चार गावात पटण कोणाला जाऊन विचारा तुम्ही, कोणत्याही शेतकऱ्याची हे करा तुम्ही, ते हेच सांगा. आम्हाला मुलांचा खर्च धकत नाही, जनावरांचा खर्च धकत नाही, म्हणजे नुसता खर्चच चालू आहे, उत्पन्न म्हणजे कवडीचाही नाही आम्हाला. तुम्ही असे जर म्हणले का दहा हजार रुपये तुम्हाला चार पाच महिन्यात कोणी कोणतरी आले, असे दहा हजार रुपये आलेले तर नाहीच आम्हाला. मग आमच्या बायकाच्या अंगावर जेवढं सोनं नाणं होतं ते मोडलं, ते जनावर वाचायचं काम चालू आहे बा आमचं. आता पाऊस पडला तर कसं बिन दूध दुभतं चालू राहिलं की मग किराणा गिराणा धकवतो आमचा, खर्च काय म्हणून लागत नाही. आता आमचं तीन एकरचं क्षेत्र आहे, तीन एकरचं शेतकरी समजा मो मोसंबी चांगली तर त्या तीन एकरमध्ये आम्हाला दोन लाख रुपयाची मोसंबी होत होती. पाणी असलं दोन लाखाची मोसंबी, दोन अडीच लाखाचं आपलं गा गावड्याचं दूध दुभतं याच्यावर थकत होतं. आता दूध दुभतं आटलं, मोसंबी गेली, खायला दाणे नाही, करायचं तरी काय मग आता. एवढी बिकट परिस्थिती म्हणजे असं तुम्हाला भाई असं आतून असं कसं तरी होतंय आम्हाला सांगा, म्हणजे सांगा कोणाला दुःख, अशी परिस्थिती होऊन गेली आमची. मुलांचं शिक्षण आहे लय आडी अडचणी. आता सध्या तर असं चालू आहे, पंचवीस रुपये लिटर दूधचा दुधाचा भाव आहे आणि प पंचवीस बावीस रुपयाला बिसलरीची बाटली पाण्याची. मग पाणी महाग म्हणा का दूध महाग म्हणा, असं जर चाललं तर शेतकरी फाशी घेते, नाही तर काय करते म्हणून लोक नुसतं सरकार म्हणतं शेतकऱ्यांना आत्महत्या नाही करा. अरे बाबा शेतकऱ्याला कोणालाच आत्महत्या करावं वाटत नाही ना. आता मी असो कोणी असो दुसरा, त्याला काही जीव द्या वाटतो स्वतःचा, त्याचा त्याला जीव प्याराच राहतो ना. आता हे एवढं नुकसान झालं ते बँकेवाल्याची तगदी चालू झाली, पैसे भरा. आता मी चार पाच वर्षापूर्वी वी पाईपलाईनला कर्ज घेतलेलं होतं, त्या कर्जाच्या याच्यावरच हे मोसंबीची बगी बगीचा आलता. आता बगीचा धरायचा टाईम आणि जायचा टाईम एकच झाला, कुठून भरून त्या लोकांच्या तीन चार नोटीस येऊ पडल्या माझ्या घरी, दोन वेळेस तर घरी जप्ती करायची म्हणून आले. असे झाल्यानंतर का करावं काय, इतकी बिकट परिस्थिती, भयानक बिकट परिस्थिती. पीक कर्ज नाही आणि नवीन कर्ज काढायला कर्ज देत नाही बँकात, पहिलेच भरा. काय ते तुमचं काय दाखवते म्हणते ते सिव्हिल का काय येईल ती सिव्हिलमध्ये नाही, तुमचा सिव्हिल ड्यू आहे, हे ड्यू आहे. अरे बाबा आमच्याकडे नाहीच तर कुठून भरावं आम्ही आता. परिस्थिती जर चांगली असती शेतकरी पैसे भरते ना, दोन लाख तीन लाख काय असतील ते दोन दोन चार वर्षामध्ये भरून टाकते, चार पाच दहा वर्षात टप्प्या टप्प्यानं. पण आता नाहीच तर भराव तरी कुठून. आणि बरं मुलं नाही शिकावं तर ते आमच्यासारखेच राहते. आम्ही आता एकच ठरवलं बाबा जे व्हायचं ते होईन, फक्त आपले लेकरं शिकू आणि मोठे करू, ते कुठं तरी जाते कंपन्या दहा पाच हजार रुपये महिना प- क- कमी ते त्याचे लग्न कार्य होते. एवढी बिकट म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या पोराला पोरी सुद्धा देईना साहेब पोरी. काय म्हणते शेतीमध्ये यायलाच खायला नाही तर पोरीला काय खाऊ घालते. आणि त्याचं खरं आहे लोकांचं. आता आमच्या गावामध्ये माझ्या गावामध्ये सध्या कमीत कमी दोनशे ते अडीचशे मुलं बिगर लग्नाची, बिगर लग्नाचे.
हम्म.
आज तुम्ही आता संध्याकाळी आज तुम्हाला पूर्ण दाखवतो तिथं दोनशे अडीचशे
का बरं बिगर लग्नाचे म्हणजे का बरं?
त्याला नोकऱ्या नाही, शेतीत उत्पन्न नाही. आता खदानीवर क्रेशरवर तिकडं कुठं कामाला जाते आणि रोजंदाराला जाणार म्हणल्यावर मुली देत नाही लोक. आता कोणाला बिन वाटतं आपली मुलगी नऊ जो पोरग नोकरीला त्यालाच द्यावं, मुलगी सुखात राहिली पाहिजे. आणि इकडं मुलं आता मी आमच्या गावात काही शेतकरी समजा शिकलेले ते त्याच्या मुली तिकडे नोकरीवाल्यालाच देते. आणि जे गरीब शेतकरी यायच्याकडे मुलीचे लग्न करायला पैसे नाही. इतकी बिकट परिस्थिती झाली. करावं काय शेतकऱ्यांना आज जर पोराला लग्नच नाही होऊ लागले, उत्पन्नच नाही आहे, आणि कोणी बिन तेच पाहणार ना. जे समोरचा समजा मुलीवाला बघतो त्याची बिन चूक नाही राहत ना. कोणाला वाटते आपली एकुलची एक मुलगी सुखात राहिली पाहिजे का तो काय असं उन्हात खुरपाला. बरं शेतकरी लोक आम्ही आता मुलीला समजा जीव मुलगी त्याला लिहून द्यायची तयारी झाली, बाबा तुझी मुलगी आम्ही शेतात नाही पाठवणार, तरी बिन देईना. काय काय होणार आमच्या मुलाचं काय भवितव्य पुढं? काहीच नाही द्यायला. एक तर कंपन्यात नोकऱ्या नाही देऊ लागले, सरकारी नोकरीचा विषयच नाही आहे. आणि बरं मुलं कमी शिकलेले नाही, ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहे गावामध्ये. असं एक मुलगा नाही का बारावीच्या आतमध्ये तो पूर्ण बारावीच्या पुढं शिक्षण केलेलं आहे मुलांनी, पण पुऱ्या गावामध्येच. आता ग्रॅज्युएशन झालेला मुलगा जर खदनीवर डब्बर भरायला खडी भरायला जातो म्हणल्यावर त्यांना काय करावं, काय करायचं डिग्रीचं आणि त्याचं त्याला.